नमस्कार मंडळी, vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. सध्या राजकारणाचा सीझन जोरात सुरू आहे. प्रत्येक पक्षाच्या नवीन याद्या म्हणजे उमेदवारांच्या याद्या प्रसिद्ध होत आहेत. जसं उमेदवाराचं नाव प्रसिद्ध होईल तसं त्या ठिकाणी एखाद्याची बंडखोरी जाहीर होते. ह्या बंडखोरीचं गणित इतके दिवस कळत नव्हतं, पण आता सगळ्यांना कळायला लागलेलं आहे. ही पार्श्वभूमी. आणि आता आजची vatratika ऐका तर. कसं काय बुवा प्रत्येक बंड होतं थंड, कसं काय बुवा प्रत्येक बंड होतं थंड, असंतुष्ट म्हणून बोंबाबोंब आधी दंड थोपटायचे, मस्तपैकी बहरलेलं राजकीय पीकच उपटायचे. राजकारणात सध्या आलेले नवनवे फंडे आहेत, अनेकांसाठी हातखंडे, पक्षाला मात्र गंडे आहेत. बंड करताना कधी काळची उणीदुणी काढायची, हातात अब्रूची लक्तरं घेऊन चावडीवर फाडायची. समाजाच्या हिताचं बंडखोराला काही पडलंच नाही. वरिष्ठांच्या मध्यस्थीनंतर जसं काही घडलंच नाही. सगळ्यांना समजतंय ब्लॅकमेलिंग करून मागतात काहीतरी डिमांड. सगळ्यांना समजतंय ब्लॅकमेलिंग करून मागतात, आपलाच उमेदवार पाडायच्या नादाला लागतात. बंड म्हणजे खरीखुरी नाराजी किंवा शत्रुत्व नसतं. ऐका, बंड म्हणजे खरी खरी नाराजी किंवा शत्रुत्व नसतं. पदरी मोठं घबाड नाहीतर आश्वासन पडलेलं असतं. मंडळी, नेहमीप्रमाणे आपली vatratika लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सांगा. चला तर उद्या भेटूया अशाच एका छानशा वात्रटिकेसह. मनापासून धन्यवाद.